महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार पृथ्वीराज पाटील यांच्या प्रचारार्थ राष्ट्रीय काँग्रेसचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खर्गे यांची उद्या सांगलीत प्रचार सभा. SANGLI विधानसभा मतदारसंघाचे काँग्रेसचे पक्षाचे आणि महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार पृथ्वीराज पाटील यांच्या प्रचारार्थ राष्ट्रीय काँग्रेसचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खर्गे हे उद्या SANGLI दौऱ्यावर येत आहेत. मल्लिकार्जुन खर्गे यांची दुपारी 2 वाजता कल्पद्रुम क्रीडांगण नेमिनाथ नगर येथे जाहीर सभा होत असून या जाहीर प्रचार सभेत पृथ्वीराज बाबा पाटील यांच्या विजयासाठी खर्गे यांची तोफ धडाडणार आहे. मल्लिकार्जुन खर्गे यांच्या भेटीसाठी राज्यातील वरिष्ठ काँग्रेस नेते सुद्धा उपस्थित राहण्याची शक्यता आहे. मल्लिकार्जुन खर्गे यांच्या सभेमुळे मात्र सांगलीतील वातावरण ढवळून निघणार असून काँग्रेस कार्यकर्ते आणखीन रिचार्ज होणार आहेत. या निमित्ताने खर्गे यांच्या व्यासपीठावर जिल्ह्यातील कोणकोणते स्थानिक काँग्रेस नेते हजेरी लावतात याकडे सगळ्यांचं लक्ष लागून राहिलेलं आहे. याबरोबरच काँग्रेसचे सहयोगी खासदार विशाल पाटील हे या प्रचारसभेत उपस्थित राहणार का याबाबत चर्चेला उधाण आलं आहे. Bureau report, SBN Marathi, Sangli.